आणि सृष्टी निर्माण करण्याची ताकद आपल्या मध्ये आहे. त्यामुळे स्वतःला कमजोर कधीच समजू नका आणि दुसऱ्यालाही समजू नका. मी असं म्हणणार नाहीये की मलाच खूप, काही पुरुषही असे आहेत बरेच की त्यामुळेच आज तुम्ही इथपर्यंत आलात. कदाचित वडिलांनी सपोर्ट केला असेल, लग्न झाल्यानंतर नवऱ्याने केलाय म्हणून तुम्ही आज, पण त्याच्यामध्ये तुमचीही पुन्हा तेच की तुमचे विचार किंवा तुमची इच्छाशक्ती ही त्याच्यामध्ये आहे की तुम्ही त्यांच्या पुढे मांडलंय ना की नाही मला हे व्हायचंय, मला शिक्षिका व्हायचंय, मला इथं जायचंय, मला हे करायचंय. त्यावेळेला त्यांनीही काय केलं, एकदा नाही म्हणेल, दोनदा, तिसऱ्यांदा चल कर, पटवून दिलंय तुम्ही त्यांना, म्हणून आज तुम्ही इथं आहेत. तेच आपल्या लेकरांना किंवा विद्यार्थी ही तुमची मुलंच आहेत, त्यांना शिकवताना हे विद्यार्थी आहेत, मला याचा मोबदला भेटतोय म्हणून मला त्यांना शिक्षण द्यायचंय, अजिबात नाही असं म्हणून बिलकुल काम करू नका. ही माझी जबाबदारी आहे, हे माझं कर्तव्य आहे, मला यांना घडवायचंय आणि हे उद्याचं भविष्य आहे. कदाचित यातली कुठली तरी गेली ना पदावर, त्यावेळेला अगदीच सांगेल ह्या माझ्या मॅडम होत्या आणि तुम्ही अभिमान, हा माझी विद्यार्थी, कारण माझे शिक्षक म्हणतायत आज सातवीपर्यंत त्यांनी मला पेन पुरवला, पेपर लिहिण्यासाठी पेन नसायचा अजिबात नाही. आई म्हणायचे काय कलेक्टर होणार नाही ना, आम्हाला काय मदत होणार नाही, जायचं तर जाणं तर घरी बस. मला वाटतं मी फक्त पेपर देण्यापुरतीच जायची आणि कधीतरी आपली जायची आपली शाळेत, पण मला फार आवड होती शाळेची. दरवेळेला एक शिक्षक होते बंजारा समाजाचे की ते पेपर सोडवायला मला पेन द्यायचे. आज तेच शिक्षक लोकांना सांगतायत की माझी विद्यार्थिनी आहे. हे तुम्ही करू शकता. आज मी सातवीपर्यंत शिकले त्याचं कारण त्या शिक्षकांनी मला मदत केली. कदाचित त्यांनी मला पेन दिला नसता तर मी पेपर सोडवू शकले नसते आणि मी शाळेत जाऊ शकले नसते. जी अक्षरांची ओळख झाली मला ती त्यांच्यामुळे झाली. त्यामुळं खूप काही ठरवलं की तुम्हीही करू शकता, तुम्हीही घडवू शकता आणि देशाचं भविष्य घडवण्याची ताकद किंवा ती शक्ती आहे ती तुम्हाला दिलेली आहे शिक्षक वर्गाने. त्यामुळं नक्कीच तुमच्याकडे ते प्रदान केलेलं आहे आणि ते तुम्ही विद्यार्थ्यांच्या माध्यमातून समाजापुढे मांडाल अशी प्रार्थना करते. खूप मोठी स्टोरी आहे, जास्त वेळ घेत नाही, परत कधीतरी नक्की बोलवा, नक्कीच बोलूया.
हो, अगदी अगदी.
तर छान वाटलं मला या ठिकाणी तुम्ही बोलवले, तुमच्याशी संवाद झालाय आणि नक्कीच माझ्या विचारातनं.